जिगी, सर्व घेतलंस ना? काय राहिलं नाही ना?
राहिल्यात ना आपल्या आठवणी, आपलं बालपण, आपल्या आई बाबांचा संसार, आजी आजोबांचा संसार. अरे काय नाही पाहिलंय रे या घराने. इथल्या भिंती जरी कमकुवत झाल्या असल्या तरी सुद्धा यांनी आपल्याला आयुष्यात मजबूत केलंय, आपल्याला आपल्या कुशीत संरक्षित ठेवलंय. आता हे घर, आपल्या आठवणी या सगळ्या तुटून इथे मोठी इमारत उभी राहणार. अरे पण कसे फेडू शकू रे आपण या घराचे उपकार? माझा एक शेवटचा फोटो काढतोस का रे आपल्या घरासोबत?
लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव तू गेल्यावर. हो धरावा कसा र धीर, पाहावी कशी र वाट ताटा तूट झाल्यावर. नियतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव.